shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून केली जाते आणि यंदा गुढीपाडवा नऊ एप्रिल रोजी येत आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात, त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजे गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग येत आहे. हा योग सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल, तर दहा एप्रिलला सकाळी पाच वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. हा दिवस कोणत्याही शुभकार्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. यंदा गुढीपाडवा खूप खास आहे, कारण या दिवशी अनेक महत्त्वाचे योग होत आहेत. तब्बल तीस वर्षाने हे योग जुळून आलेले आहेत. यंदा गुढीपाडव्याला अमृतसिद्ध योग आणि सर्वार्थसिद्ध योग एकत्र आले आहेत. तसेच या दिवशी शश नावाचा राजयोग सुद्धा आहे. हा योग अतिशय महत्त्वाचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काही महत्त्वाच्या वस्तू किंवा महत्त्वाची कार्याला सुरुवातसुद्धा करत असतो, कारण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त गुढीपाडव्याचा असतो. ह्या दिवशी केलेली जी पण आपण कार्य आहे त्यामध्ये अनंतपटीने वाढ होते असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी गुपचूप इथे फक्त पाच कवड्या ठेवायच्या, ज्यामुळे वर्षभर आपल्याला पैशाची कमतरता तर होणारच नाही, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्याची गरिबी, दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे, कारण कवड्या ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आणि जर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण कवड्यांचा हा प्रभावी उपाय केला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर हा जो उपाय आहे आपल्याला आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्याकरता, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो टिकून राहण्याकरता हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. समुद्रमंथनातून देवी लक्ष्मी प्रकट झाली होती आणि कवड्या देखील समुद्रमंथनातूनच मिळाल्या होत्या. म्हणून जर आपल्याला धन प्राप्तीची इच्छा असेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण कवड्यांपासून काही उपाय केली तर निश्चितच आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, सुगंधित तेल अंगाला लावून आपल्याला अभ्यंग स्नानही करायची आहे. त्यानंतर आपल्याला नवीन वस्त्र परिधान करायचे आहेत आणि आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण हे लावायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला गुढी उभारायची आहे. सकाळी आठ वाजायच्या अगोदर आपल्याला गुढी ही उभारून घ्यायची आहे आणि गुढी उभारल्यानंतर आपल्याला जे पण लक्ष्मी प्राप्तीकरता उपाय किंवा सेवा करायच्या आहेत त्या करायच्या आहेत. कवडीला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे लक्ष्मी पूजा करताना पूजेच्या साहित्यात आवर्जून कवडीचा समावेश हा केला जातो. धार्मिक ग्रंथानुसार देवी लक्ष्मी आणि कवडी या दोघांचीही उत्पत्ती समुद्रमंथनातून झाली होती, त्यामुळे कवडी ही धन आपल्याकडे आकर्षित करते असे म्हटले जाते. लक्ष्मी प्राप्तीकरता आपण कवड्यांची स्थापना आपल्या देवघरामध्ये करू शकतो. त्याचबरोबर कवड्या हा विविध रंगामध्ये असतात. पांढऱ्या रंगाच्या कवड्या असतात, पिवळ्या रंगाच्या कवड्या असतात, त्याचबरोबर तपकिरी रंगाच्या कवड्यासुद्धा असतात. मंगळवार आणि शुक्रवार हा माता लक्ष्मीच्या पूजेला विशेष दिवस मानला जातो. जर ह्या दिवशी आपण माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा केली, त्याचबरोबर काही सेवा केली आणि उपाय केली तर त्याचे जे फळ आहे ते आपल्याला कित्येक पटीने जास्त हे मिळत असतं. तर ह्या उपायाकरता आपल्याला पिवळ्याच कवड्या लागणार आहेत आणि आपण एक कवडी घेऊ शकतो, पाच घेऊ शकतात, सात घेऊ शकतात किंवा अकरा कवड्यासुद्धा ह्या उपायाकरता घेऊ शकतात. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि श्री हरिविष्णूंची पूजाही करणारच आहेत. तर तेव्हा जेव्हा पूजा आपण करणार आहे त्याच वेळेस आपल्याला हा उपायसुद्धा करायचा आहे. तर जेव्हा आपण सकाळी माता लक्ष्मीची पूजा करणार तेव्हा तिच्यासमोर आपल्याला एक पिवळी कवडी जी आहे ती अर्पण करायची आणि संपूर्ण दिवसभर ती पिवळी कवडी आपल्याला माता लक्ष्मी समोरच ठेवायची आणि संध्याकाळी जेव्हा दिवाबत्तीची वेळ असते, माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते त्यावेळेस ती कवडी आपल्याला तिकडनं उचलायची आहे. आता ही कवडी जी आहे तुम्ही तुमच्या पाकिटात ठेवू शकतो किंवा पर्समध्ये की ठेवू शकतात किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात. ही कवडी आपल्या पाकिटात किंवा तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपलं पाकिट कधीही रिकामी राहत नाही, त्याचबरोबर आपली तिजोरीही कधी रिकामी राहत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होत असतात. अतिशय सोपा पण प्रभावी असा हा उपाय आहे.
त्याचबरोबर दुसरा उपाय जो अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता आपल्याला करायचा आहे, आपण गुढीची पूजा करून झाल्यानंतर लगेचच हा आपल्याला उपाय करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला पाच, सात किंवा अकरा या क्रमाने आपल्याला कवड्या ह्या लागणार आहेत. आता तुम्ही जर पाच कवड्या घेणार असतील तर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर जे आहे आपल्याला ह्या पाच कवड्या ठेवायच्या आहेत आणि ही प्लेट आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीसमोर आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर ह्या कवड्यांना जे आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर धूप, दीप, अगरबत्तीने आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. जर तुम्हाला धन प्राप्तीची इच्छा असेल तर तसं बोलायचं आहे किंवा इतरही तुमच्या मनातल्या ज्या पण इच्छा असतील आपल्याला त्या माता लक्ष्मीला बोलायच्या. तिथेच बसून आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आणि त्याचबरोबर एक वेळा आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं आहे. ह्या दोन्ही उच्च कोटीच्या सेवा आहेत आणि ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी हे प्रसन्न होत असतात. त्यानंतर आपल्याला काय करायचं, एक लाल रंगाचा कपडा तुम्ही घेऊ शकतात किंवा तुम्ही पिवळा रंगाचा कपडा घेतला तरीही चालणार आहे. तर त्याच्यामध्ये ह्या पाच कवड्या ठेवायच्या आहेत आणि थोडेसे त्याच्यातले तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत आणि ह्याची एक पोटली तयार करायची आणि ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची. ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये पैसा आहे पण तुमच्या घरामध्ये सुखच नाही आहे, वारंवार कटकटी होत आहेत, भांडणं होत आहेत, तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्याचप्रमाणे तुम्हाला जे आहे अकरा कवड्या घ्यायच्या आहेत, एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटवर तांदूळ ठेवायचे, त्या तांदळावर आपल्याला ह्या अकरा कवड्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर ह्या कवड्यांनासुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून त्यांची विधिवत आपल्याला पूजा करायची आणि त्यानंतर माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. आणि ह्या कवड्यांची जी पोटली आहे ती आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला उजव्या साईडला लटकवायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. त्याचबरोबर तुम्ही एखाद्या नोकरीच्या शोधात असेल, नोकरी तुम्हाला मनासारखी मिळत नसेल किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या इंटरव्ह्यूला जाणार आहेत किंवा एका मोठ्या परीक्षेचा म्हणजे गव्हर्नमेंटच्या परीक्षेला बसणार आहेत आणि तेव्हा तुम्हाला असं वाटत असेल त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के यश मिळायला हवं, तर तुम्हाला काय करायचं आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी अकरा पिवळ्या कवड्या घ्यायच्या, त्या मंदिरामध्ये आपल्याला अर्पण करायच्या. तुम्ही कोणत्याही मंदिरामध्ये अर्पण करू शकतात. मर मंदिरामध्ये अर्पण केल्यानंतर त्या कवड्यांपैकी सात कवड्या आपल्याला परत उचलायच्या आहेत आणि एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचे आहेत आणि आपली परीक्षा किंवा इंटरव्ह्यू जेव्हा असेल तेव्हा आपल्याला त्या कवड्या आपल्याबरोबर घेऊन जायच्या आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे निश्चितच तुम्हाला यश हे मिळणार आहे. तर हे कवड्यांचे छोटे छोटे पण प्रभावी असे उपाय आहेत, नक्की करून पहा, तुमच्या आयुष्याचं सोनं हे होणारच आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.